त्याला आज समजत असेल की माझं मन असं असतं त्याच्याबद्दल.
एवढंच.
नाही, एवढं आतापर्यंत, अजून पुढे जाऊन वाढेल.
पहिल्यांदा गावात एक तरी म्हातारा असतो जो असं सांगत असतो की त्याला कुठल्या तरी भूतानं कधीतरी तंबाखू मागितलाय किंवा काहीतरी काय भूतासोबत कुस्ती लढलो वगैरे.
रात्री एकटीला राहायचं होतं रूममध्ये, माझी रूम पार्टनर नव्हती. मग ते आपले भास आभास, उगाच कुठेतरी बाहेर आवाज येतोय, दरवाजा
जोक्सची खूप एलर्जी आहे, ती फार चिडचिड करते.
म्हणजे तो प्रत्येक वाक्याला उठता बसता जेवता प्रत्येक टाइमला तो जोक्स मारत असतो. मी सहन करते त्याला, आता काय करणार.
मग अजून भरपूर. नमस्कार मित्रांनो, छोट्या पडद्यावर नवी कोरी जोडी प्रेक्षकांच्या भेटीस आली आहे पार्थ आणि वैष्णवीची. पहिले तर खूप खूप स्वागत आहे Hunch Mediaमध्ये. आणि दुसरी गोष्ट, पोस्टर बघता डोक्यावर आट्या असं पोस्टर आणि घाबरा चेहरा असं पोस्टर खूप क्वचित बघायला मिळालेलं आहे. आणि हे पोस्टर बघता खरंच खूप इंटरेस्टिंग मालिका असणार आहे. कसं वाटतं पोस्टर बघून मुळात?
तेच म्हणतो की रूढार्थाने जे मालिकेचे पोस्टर्स असतात त्याच्यावर जसा हिरो दिसतो तसा हिरो दिसत नाही आहे आणि तो घाबरलेला आहे, ही पण घाबरलेली आहे. आणि तेच जसं पोस्टरचं वेगळेपण आहे तसं कथानकाचं वेगळेपण आहे आणि अशा वेगळ्या कथानकात काम करण्याचं समाधान वेगळं आहे. हॉरर जॉनर जरी असला तरी हॉरर जॉनर खूप वेगळ्या पद्धतीने करायचा प्रयत्न केलेला आहे इथे. आणि टेलिव्हिजनवर एक वेगळी गोष्ट एका वेगळ्या पद्धतीने सांगायचा प्रयत्न करतोय आम्ही, सो मजा येते.
खरंच युनिक आहे. म्हणजे फोटोशूटला जेव्हा आम्ही गेलेलो तेव्हाच मी याला बोलले की म्हटलं हे फोटोशूट वेगळं असणार आहे आपलं आतापर्यंतचं, कारण ते हॉरर आणि ते एक्सप्रेशन्स वेगळे आहेत, नाहीतर बाकीमध्ये सेम असतात. सो ती एक तो युनिकनेस आहे आणि त्या युनिकनेसमुळेच आम्ही ही सिरियल करायला इतके एक्सायटेड आहोत.
एक्सायटेड आहोत.
आपण भूताच्या स्टोरी लहानपणापासून आई घाबरत असते की बाबा गडगडी म्हातारी आली किंवा कोणतरी आले, हे लहानपणापासून ऐकतात. पण अशी काहीतरी घटना तुमच्या दोघांबरोबर कधी घडली आहे की खरंच बाबा भीती वाटली, तो दरवाजा वाजला, काही असं बऱ्याचसे किस्से लहानपणापासून आपल्याबरोबर काही ना काहीतरी घडत असतात.
ॲक्च्युली मग तेच म्हणतो की प्रत्येक गावात एक तरी म्हातारा असतो जो असं सांगत असतो की त्याला कुठल्या तरी भूतानं कधीतरी तंबाखू मागितलाय किंवा काहीतरी काय भूतासोबत कुस्ती लढलोय वगैरे, असं एक तरी म्हातारा असतो. तर तसे असे म्हाताऱ्यांचे किस्से खूप ऐकलेत, पण तसा माझा डिरेक्टली संबंध आलेला नाही आहे. पण माझा ह्या शक्तींवर विश्वास आहे. Good energy, bad energy या गोष्टींवर माझा विश्वास आहे. आणि येस, अजून तरी तसा अनुभव आलेला नाही. आता बघूया, हॉरर मालिका करतोय, आलात.
Night shift, full night शिफ्टमध्ये तुमचं शूट झालं की हा अनुभव नक्कीच.
Looking forward to it. हो.
अनुभव म्हणजे आम्ही भूतांच्या गप्पा वगैरे करतो, गोष्टी वगैरे सांगतो, वेळ असेल तर सेटवर सगळे बसून. तर ते तसंच एका दिवशी आम्ही एक 5-6 दिवसापूर्वी भूतांच्या गप्पा वगैरे केल्या आणि मला रात्री एकटीला राहायचं होतं रूममध्ये, माझी रूम पार्टनर नव्हती. मग ते आपले भास आभास, उगाच कुठेतरी बाहेर आवाज येतोय, दरवाजा वाऱ्याने वाजला तर भीती वाटणं वगैरे चालतं.
अजूनही तू घाबरतेस?
हो, ऑफकोर्स एकटी असेल तर घाबरते मी.
अंधश्रद्धेला म्हणजे आज मांजर आडवी गेली की आपण 5-6 पावलं मागे, अजूनही ते कुठेतरी माइंडमध्ये असतं.
म्हणजे ते कसं आहे माहिती आहे का, लहानपणापासून सांगितलं गेलंय, बघत आलोय, त्यामुळे ते कुठेतरी असतं. पण आताचं जनरेशन म्हणा किंवा ट्राय करतंय की ह्या गोष्टी आपण प्रॅक्टिकली व्ह्यूने बघाव्या आणि अंधश्रद्धेला बळी पडू नये.
तेच म्हणजे आता अंधार पडल्यावर नखं कापायची नसतात किंवा ह्या ज्या जे जे काही नियम आहेत ते मला आत्ता पूर्वीचे काही ते असण्याच्या मागचं काहीतरी एक सायंटिफिक रिझन असावं, पण ते आत्ता ॲप्लिकेबल नाही आहेत. तेव्हा मला असं वाटतं की आत्ता या गोष्टींकडे आजच्या पिढीनं सायंटिफिकली बघावं, प्रॅक्टिकली बघावं आणि या सगळ्यातून आता बाहेर पडावं.
दोघांची केमिस्ट्री किती, दोघं एकमेकांना ओळखायला लागलेत?
आम्ही भांडतच असतो अजूनपर्यंत.
आम्ही भांडत असतो जसं
हो,
कारण
नाही, असंच मजा येते.
म्हणजे <laughs> मजा येते.
आज कुठलं भांडण झालं सकाळपासून?
नाही, मुंबईत आल्यापासून तो शांत झालाय, कसा का काय माहिती नाही.
वातावरण थंड होतं म्हणून.
<laughs> तिकडे
तो माझा जिल्हा आहे ना, कोल्हापूर माझा जिल्हा आहे ना, त्यामुळे तिथे माझी जरा अरेरावी चालते. आता इथे हिची चालणार.
2 दिवस वेगळा झालाय तो.
अपने इलाके में कोई भी शेर रहता है.
शेर होत आहे, हां, तसं झालंय ते. पण जो ऑनस्क्रीन टॉम अँड जेरीचा बँटर यांना आमचा काय वेद आणि नलीचा आहे, तसाच ऑफस्क्रीनही आहे आणि ते ॲक्च्युली ते ऑफस्क्रीन आहे म्हणून ते ऑनस्क्रीन उतरायला मदत होतीये आणि त्यामुळे ती केमिस्ट्री वर्क होते असं मला वाटतं.
वाद जे काही असतात त्याची एक झलक पाहायला नक्की आवडेल मला.
बापरे, हा जोक करेल तर मग तो वाद बाहेर येईल.
हां, हिला माझी जोक्सशी खूप एलर्जी आहे.
एलर्जी आहे.
ती फार चिडचिड करते.
म्हणजे तो प्रत्येक वाक्याला उठता बसता जेवता प्रत्येक टाइमला तो जोक्स मारत असतो. मग ते एका टाइम नंतर इरिटेट होतात आणि मग मी त्याच्यावर हे होते, हावी होते.
मग ती बोलायचं बंद करते. काय? हां.
मलाही ऐकायला आवडेल.
म्हणजे जो अगदी पानसटातला पानसटातला पानसट असेल, ठीक आहे. एक माणूस मासा खात असतो आणि मग त्याला तो खाता येत नसतो. मग दुसरा माणूस विचारतो, का रे खात का नाहीयेस? तर तो म्हणतो त्यात काटे आहेत. मग दुसरा माणूस म्हणतो, मग चप्पल घालून खा ना.
चप्पल घातल्यावर काटे नाही लागत ना पायाला. असं
आता मला कळलं की हे फोटोशूट करताना हाने असाच काहीतरी पांचट जोक मारला असणार आहे आणि असे चेहरे दोघांचे झालेत. काय म्हणजे हा जोक होता?
मी सहन करते त्याला, आता काय करणार?
मग अजून भरपूर सहन करायचं आहे. देव करो 1000 भाग झाले तर देव तुझी काळजी घेऊ असं म्हणेन.
<laughs> चालेल, मी तेवढं सहन करेल.
तेवढं सहन करायची ताकद.
हो.
बरं, हिच्या बाबतीत काहीतरी चांगलं आहे की सगळ्याच वाईट?
नाही, को ॲक्ट्रेस म्हणून खूप चांगली आहे. गिव्ह अँड टेक तिच्यामुळे खूप चांगला होतोय. खूप चांगली एनर्जी ती काय आपण म्हणतो देते मला, की ज्याच्यानं तो सीन खुलत जातो.
तू पण थोडीशी दे ना तिला एनर्जी.
नाही, देतो तो ऑफकोर्स. सीनमध्ये तो सीनमध्ये वेगळा असतो, ऑफ स्क्रीन पूर्ण वेगळा आहे. तो सीन करायला आला की म्हटलं माझ्या मनात येतं, म्हणजे त्याला बोलले नसेल कधीतरी, म्हटलं वा छान, याने जो काही मांडला आहे सीन खूप छान आहे. हे ह्याला आज समजत असेल की माझं मन असं असतं त्याच्याबद्दल.
एवढंच.
नाही एवढं आतापर्यंत, अजून पुढे जाऊन वाढेल ना.
नाही, पहिल्यांदा कौतुक केलं
एवढं बोल, पहिल्यांदा कौतुक आहे. आता तेवढं पुढचं बस झालं, जास्त पण नको, नाही तर अजून डोक्यावर बसशील.
हो, नाही.
बरं.
जाता आता काय सांगाल दोघंही, हे मालिका आहे, पूजा बरोबर किती ट्युनिंग झाले दोघांची?
पूजासोबत जास्त सीन असे झालेले नाही आहेत, आम्ही प्रोमोज केला, सो चांगली ट्युनिंग झाली आहे, छान आहे ती आणि तिला खूप एक्सपिरियन्स आहे, सो कुठेतरी मदत होते.
सिनियर असल्याचं थोडंसं.
नाही, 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 तसं नाही, कामामध्ये कुठेतरी हेल्प होते.
काम सुरू व्हायच्या आधी मी थोडंसं इंटिमिडेटेड होतो, कारण मी तिच्या आधीच्या शोचा डायहार्ड फॅन असल्यामुळे, तिच्या त्या कॅरेक्टरचा फॅन असल्यामुळे कुठे थोडंसं कॉन्शियस झालो होतो. पण तिने ते कम्फर्टेबल केलं आणि अल्टिमेटली सीन्स चांगले व्हायला लागले. तो त्याचं क्रेडिट तिला जातं की तिनं मला कम्फर्टेबल केलं काम करताना.
Thank you so much and all the best.
Thank you, thank you.